India Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. कल्याण लोकसभा चोवीसचे महायुतीचे उमेदवार तथा संसदरत्न खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या तब्बल दोन लाखांपेक्षा अधिक मताधिक्याने झालेल्या विजयाच्या अनुषंगाने युवासेनेचे युवा नेतृत्व निखिल सुनील चौधरी तथा संपूर्ण युवासेनेच्या माध्यमातून मतदारसंघात दिवाळी साजरी करण्यात येत असून युवासेनेचे अग्रिम नेतृत्व असणाऱ्या खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या निवडणुकीनिमित्त संपूर्ण युवासेना पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांच्या माध्यमातून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या निवडणूक प्रचार कार्याअंतर्गत निवडणुकीच्या पहिल्या दिवसापासून अर्थात फॉर्म भरण्यापासून ते निवडणुकीनिमित्त खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे प्रचार दौरे, प्रचार सभा, चौक सभा, मतदारांशी थेट संवाद, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा कार्य अहवाल घराघरात पोहोचवणे, मतदानाच्या दिवशी मतदार राजाला मतदान स्लिप उपलब्ध करून देणे, ज्येष्ठ नागरिकांना मतदान केंद्रांपर्यंत पोहोचवणे अशा इतर विविध जबाबदाऱ्या युवासेनेचे युवा नेतृत्व निखिल सुनील चौधरी यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली युवासेनेचे विधानसभा क्षेत्र अध्यक्ष हेमंत जाधव, चंद्रकांत मोटे, महेश वाल्मिकी, निशांत पाटील, रोहित चलवादी, निखिल शिरसाट, कृष्णा इंचवाड, सूरज कांबळे, धर्मेश वडवे तथा अजिंक्य पाटील अशा इतर अनेक पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांनी अथकपणे पार पाडल्या. त्याच अनुषंगाने खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या महाविजयानिमित्त काढण्यात आलेल्या रॅली अंतर्गत अनेक युवासेना पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांनी आपला सक्रिय सहभाग नोंदवत मतदारसंघात जणू दिवाळी साजरी केली. सदर प्रसंगी युवासेनेचे युवा नेतृत्व निखिल सुनील चौधरी यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली विधानसभा क्षेत्र अध्यक्ष हेमंत जाधव, चंद्रकांत मोटे, महेश वाल्मिकी, निशांत पाटील, रोहित चलवादी, निखिल शिरसाट, कृष्णा इंचवाड, सूरज कांबळे, धर्मेश वडवे अशा इतर अनेक युवासेना पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांनी उपस्थितांना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या विजयानिमित्त आनंदोत्सव साजरा करताना लाडूचे वाटप केले. तसेच युवासेनेच्या माध्यमातून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या विजयानिमित्त जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. Report, India Times News.
माननीय खासदार साहेब त्यांच्यासाठी आमची यु- अंबरनाथची युवा सेना ही तीन व तीन महिन्यापासून पूर्ण दिवस रात्र मेहनत करत होती आणि आम्हाला काल रात्रीच माहिती होतं, पहिल्यापासून माहिती होतं की खासदार साहेबच निवडून येणार आहेत. तर काल रात्रीच आम्ही युवा सेनेकडनं आम्ही बॅनर लावून टाकले होते. तर आज साहेबांना दोन लाखापेक्षा जास्त लीड आलेली आहे आणि आम्हाला हंड्रेड पर्सेंट विश्वास आहे की खासदार साहेब हेच आपले मंत्री सुद्धा होणार आहेत. होणार आहे की नाही? आणि खासदार साहेबांना मंत्री केल्याशिवाय आम्ही राहणार पण नाही. आम्ही सगळ्या गो- गोष्टी आम्ही त्यांच्यासाठी करणारच आहे. आणि यापुढे पण आता हॅट्रिकसाठी नाही, आम्ही पुढच्या वेळेस वीस वर्ष आमचे खासदार, पुढचे पण पंधरा वर्ष आमचे खासदार साहेब श्रीकांत डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबच राहणार आहे, हे आम्ही गवाही देतो आणि आम्ही हंड्रेड पर्सेंट त्यांच्या मागे आहे.
युवासेनेची ताकद आम्ही दाखवून देऊ.
येस.
खासदार श्रीकांत शिंदे साहेबांचा.